आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. ओबीसी आरक्षणाचा खून करणाऱ्यांना सत्तेपासून दूर ठेवा, संजय गाते. भाजपतर्फे धुळ्यात ओबीसी सामाजिक संमेलन. निवडणुका जवळ आल्या की काँग्रेससह महाविकास आघाडीतील घटक पक्षांना ओबीसींचा पुळका येतो. निवडणुका झाल्या की हा पुळका ओसरतो आणि ओबीसी समाजाला वाऱ्यावर सोडले जाते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेप्रमाणे दलित व इतर मागास समाजांसोबतच 1953-54मध्ये तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी व काँग्रेसने ओबीसी समाजालाही आरक्षण दिले असते तर आज ओबीसी समाजही पुढारलेला असता. मात्र काँग्रेसने सातत्याने ओबीसी आरक्षणाचा खून केला. अशा विरोधकांना आता कायमचे सत्तेपासून दूर ठेवा आणि ओबीसी समाजाला न्याय देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह लोकसभेच्या धुळे मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना तिसऱ्यांदा निवडून द्या, असे आवाहन भारतीय जनता पक्षाच्या ओबीसी आघाडीचे प्रदेश अध्यक्ष संजय गाते यांनी धुळे येथे दिनांक 7 एप्रिल रोजी ओबीसी संमेलनात केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आणि आजची तारीख साधारणपणे 7 एप्रिल आहे, म्हणजे जवळपास 43 दिवस आपल्या या लोकसभेच्या निवडणुकीला बाकी आहे. परंतु आम्ही तयारी करतोय. मला भामरे साहेब एक काँग्रेसचे आमचे नेते आहे जिल्ह्यातले, त्यांचा काल फोन आला. ते म्हणाले की गाते साहेब तुम्ही कुठे चालले? म्हटलं धुळ्याला. आता तोही पॉलिटिकल माणूस असल्यामुळे ते तर म्हणे धुळ्याची निवडणूक 20 मेला आहे, तुम्ही कसे काय? म्हटलं आम्ही निवडणुकीची तयारी 2019ला माननीय मोदीजींचा शपथविधी झाला तेव्हापासून 24ची तयारी करत होतो. म्हणून आम्ही आमचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी नारा दिला अबकी बार 400 पारचा. आणि म्हणून या ठिकाणी ओबीसीचं या ठिकाणी आपण सामाजिक संमेलन करतोय. मंचावर ओबीसी समाजातील विविध घटकाचे प्रतिनिधी या ठिकाणी विराजमान आहे. आणि म्हणून जेव्हा केव्हा निवडणूक येते त्यावेळेस काँग्रेसच्या शरद पवार, राष्ट्रवादीच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेच्या या सगळ्या नेत्यांना भामरे साहेब ओबीसीचा पुळका येतो. परंतु या सगळ्या नेत्यांना मी जबाबदारीने या मंचावरून सांगतो की खऱ्या अर्थाने 1953-54ला या देशाचे तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी जर काका कालेलकर आयोगाचा रिपोर्ट मान्य केला असता आणि 53-54 मध्ये ओबीसींना आरक्षण मिळालं असतं तर आज आमच्या दलित बांधवासारख्या, आदिवासी बांधवांसारखे जे अनेक अधिकारी समाजामध्ये दिसतात तेवढेच अधिकारी आमच्या ओबीसी समाजाचे झाले असते.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.